तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज जालना मार्केटला भाजीपाला होलसेल खरेदीमध्ये तुम्ही बघू शकता आज आहे सत्तावीस सप्टेंबर. तर आजच्या सत्तावीस सप्टेंबरच्या काय भाजीपाल्याची काय परिस्थिती आहे या व्हिडिओच्या माध्यमात आज आपण जाणून घेणार आहे. भाजीपाल्याच्या पावसामुळे काय परिस्थिती झाली व भाजीपाला खराब झाला का काय झाला, तर चला मग व्हिडिओचं जाणून घेऊ. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तुम्ही बघू शकता, तर माऊलीने कोथिंबीर आणलेली सध्याला. कोथिंबीर कशी काय सगळ्या कॅरेट माऊली आज?
पाचशे रुपये.
पाचशे रुपये कॅरेट. एका कॅरेटमध्ये किती वेळ होते? पंचवीस ते तीस वेळ का?
अरे एक केवढाला पान हे
ठीक आहे. काय आणलं माऊली?
बाजार सारे पडले ना रो, शेतकऱ्याची हाल चालली ना.
अरे काय कोणी विचारा, कोणी विचारा ना त्याला.
तुम्ही बघू शकता, पहिलं ना कोथिंबीर जी दोनशे अडीचशे रुपये इथे झाले का, म्हणजे एकदम मार्केट कसं काय पडलं पंधरा दिवसामध्ये कोथिंबीरचं अचानक?
पाण्यामुळे एकदम माल येऊ राहिले.
एकदम माल आलाय काय आहे?
डायरेक्ट जी कोथिंबीर समजा आवक वाढली एकदम मार्केटमध्ये सध्याला का? ठीक आहे, तुम्ही बघू शकता पावसाचा व्याया एकदम सुपर.
अरे अर्धा किलो आहे, अर्धा किलो पाचशे ग्राम आहे.
पाचशे ग्रामचा आहे का? ठीक आहे. पालक काय सगळे किलो? सुपर गड्डी मोठी झाड सातशे रुपये सुपर गड्डी तुम्ही बघू शकता.
सातशे रुपये,
पाण्यामुळे जसे पालकाची पण जरा क्वालिटी ड्यू झाली आहे. आणि मेथी काय भाव विकली आपल्याच?
अठराशे.
अठराशे. मोठी गड्डी भेळा डायरेक्ट तुम्ही बघू शकता.
भेळा भेळा अर्धा किलो द्या.
तुम्हाला भेळाची क्वालिटी पण दाखवतो. सुपर भेळा एकदम एक नंबर भेळा. अठराशे म्हणजे पंधराशे रुपये शेकडा. मग भैया काय आणलं मार्केटमध्ये आज? म्हणजे विकतो का इकून आणली? होलसेल देतो का? इथून खरेदी करून विकतो मार्केटमध्ये. ठीक आहे. तर समजा कोणाला भाजीपाला व्यवसाय सुरू करायचा आहे तर का तू दोन शब्द काय सांगू शकतो, करा का ना करू, मग शेतीचा जोड धंदा म्हणून.
पहिले
चालू करा तुम्ही, आपल्याला चांगलं फळ भेटतो त्यातून.
हो का? तर किती प्रॉफिट कमवतो रोजचं समजा?
रोजचे दोन तीन हजार रुपये.
दोन तीन हजार रुपये. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे ना पा. ठीक आहे, तुम्ही बघू शकता मार्केटमध्ये. सर काकडा मिरची काय बघले आज? काकडा मिरची काय बघले?
रुपये किलो बस तेरे भाव में, तेरे भाव में.
वीस रुपये किलो. ठीक आहे. आणि हे काय भाव विकले आपले कांदे?
कांदे भी तेरे भाव में, कांदे तीस रुपये से पैंतीस रुपये किलो.
तीस ते पस्तीस. ठीक आहे, चला तुम्हाला क्वालिटी दाखवतो. कांदे तीस रुपये. नवा कांदा सुरू झाला आहे.
वीस रुपये किलो घेवडा, वीस रुपये किलो घेवडा, वीस रुपये किलो.
घेवड्याच काय भाव खुलले आज? वीस रुपये किलो. होलसेल भाव खोलले तुम्ही आज. ते घेवडा इकडे क्वालिटी पाहिजे, तुम्ही बघू शकता वीस रुपये किलो. मिरच्या काय भाव विकल्या आज? काळ्या मिरच्या
काळी मिरची पस्तीस रुपये, पस्तीस.
काय भाव? पस्तीस रुपये. ठीक आहे. काकडा
काकडा किलो चाळीस रुपये.
चाळीस रुपये. चला बाकीचा आपण आढावा घेतो तोपर्यंत. हिरवे कारले इकडे तीस रुपये किलो. जरा पुदिनाची काय परिस्थिती आहे? काय आणला पुदिना आणला काच? काय भाव ऐकलाच?
आज काय तीन रुपये, चार रुपये, पाच रुपये.
क्वालिटीला डीम झाली पुदिनाची, कसं काय पावसामुळे का? बाकी मालाची परिस्थिती समजा जे कोथिंबीर भाजीपाला भाव पण ना पावसामुळे झाला खराब झाला मला का? ठीक आहे ठीक आहे. चला इकडे पालकची परिस्थिती पाहू आपण आता. पालक काय सर, पालक काय भाव विकला लागलाच?
पावसानं खराब झाला तो भाऊ.
पावसानं खराब झाला का? मांग चांगला भावात पालक आला का?
चांगला होता, आता शंभरला शंभर कोणी घेणार.
शंभरला शंभर म्हणजे एक तुम्ही बघू शकता फक्त एक रुपया जुडी पालकाची सध्याला एवढी परिस्थिती. म्हणजे कारण की काय झालं, एक रुपया काय विकू लागला, याचं डीम क्वालिटी झाली, पाणी सुटलं, त्याच्यामुळे भाव पडले. ठीक आहे. कुठं
शेतकऱ्याला वक्तव्य घ्या थोडं.
कुठं आलचं भाऊ आपण?
जांभोडीचा आहे भाऊ.
किती गड्डे आणले होते आज मी तिच्या?
आठशे गड्डी होती.
पालक का? आठशे गड्डी.
आठशे गड्डी.
ठीक आहे. तर किती विकल्या गड्ड्या त्याच्यामधल्या?
याच्यामधल्या फक्त पन्नास गाठी टेकल्या भाऊ.
पन्नास गड्डी विकली फक्त. ठीक आहे. ते पन्नास रुपये म्हणजे रुपयाला गड्डी विकल्या गेली आज का? ठीक आहे. ठीक, म्हणजे बारीक गड्डी यांची तुम्ही बघू शकता, रुपया गड्डी तरी. गड्डी सुपर एकदम. काय शेकडा विकली बाबा? दोनशे रुपये शेकडा. ठीक आहे. करडी गेला दोनशे रुपये शेकडा. सर पत्ता काय बघले आज?
पत्ताकोबी वीस रुपये किलो.
वीस रुपये किलो का? सुपर माल एकदम. आणि त्याच्यानंतर अं, फुलगोबी काय ऐकली चांगली क्वालिटी वाच चांगले एकदम सोना हलका माल वीसपासून तर पन्नासपर्यंत सुपर मार्केट. ठीक आहे. अजून काय होतं आपल्याकडे टमाट्याचं काय परिस्थिती आज? एक हजार रुपये कॅट. काय गड्डी कुणाला बा पुदिनाची?
चार रुपये, पाच रुपये.
हो का? गवार इकला तीसपासून तर चाळीस तो सुपर माल एकदम क्वालिटी वाचचा. भेंडे इकले आज पंचवीस रुपये ते वीस रुपये सुपर क्वालिटी तुम्ही बघू शकता. अशा क्वालिटी एकदम सुपर माल इकला वीस रुपये ते पंचवीस रुपये. तुम्ही बघू शकता एकदम गावरान माल आहे. आज गावरान माल इकला पाचशेपासून तर सातशे ते आठशे रुपये कॅट आणि वैशाली माल इकला नऊशे ते हजार रुपये कॅट. एकदम सुपर माल क्वालिटी वाचचा. ह्यो हलका माल आहे, त्या हलका माल आपला सहा सहाशेपासून सातशे रुपये विकलेला आहे. वांग्याची क्वालिटी एकदम जोरदार आहे. पंचगंगाचं वांग आहे. वांग इकला चारशेपासून तर पाचशे साडेचारशे रुपये एकदम सुपर माल.
टाका ना मग.
काय आणलंच भाव नाही आज?
वांगे वांगे
वांगे आणलं तर कसं होतं मार्केट आज वांग्याचं?
चारशे पाचशे.
चारशे पाचशे रुपये का? आपला पाठीमागचा माल आपलाच आहे का?
हा, हे आपलं.
ठीक आहे. पंचगंगाचं माल नवीन सुरुवात झालेली का? ठीक आहे. पाण्या पावसामुळे कशी सध्या परिस्थिती?
बरी आहे सध्या.
बरी गाडी वगैरे काही?
आळी नाही एवढी पन्नास टक्के आहे तरी.
ठीक आहे. समजा मिनिमम वांगं काय काय गेलं पाव तेव्हा शेतकऱ्याला पुरतं शेतकऱ्यासाठी?
चारशे पाचशे पुराला तेवढं पाहिजे कमी.
सम चारशे पाचशे गेले तरी पण समजा साधारण पुरं. ठीक आहे. तर द- शंभर दीडशे असलं नाही पुरत का?
शंभर दीडशे असला मग नाही पुरणार.
किती प्लॉट लावलेला वांग्या सध्याला?
वांगे आहे समजा आठशे फूट आहे.
ठीक आहे. तर जे नवीन लागवड करायचं समजा शेतकऱ्याला आता त्यांच्यासाठी काहीतरी सांगू शकता, म्हणजे पुढे भाव येणं चान्स आहे का नाही येणार सध्या?
तर काही सांगू शकत नाही आता, समोर तर कोणाला काही सांगता येत नाही.
हां ठीक आहे.
ते नैसर्गिक आहे आता काही.
नैसर्गिक का? ठीक आहे. पावसामुळे काही नुकसान वगैरे बाकी भाजीपाल्याचे आपले?
काही नाही नुकसान आहे एवढं तेवढं, माल कमी निघू राहिले समजा, तिथे दहा कॅरेट निघायचे तिथं सात आठ कॅरेट निघू राहिले.
ठीक आहे ठीक आहे. पंचगंगा चांगला माल निघतो का?
हा, सुपर चांगला माल आहे.
ठीक आहे ठीक आहे. तुम्ही कुठालचे पाहुणे? तर एक नंबर क्वालिटी बाज आता की पंजा तुम्ही बघू शकता. चला स- आपण सेटला विचारू काय भाव विकली. आपल्याला उशीर झाला तसं. सेट काय भाव विकली अद्रक आज? आठ हजार रुपये क्विंटल का?
आठ हजार रुपये क्विंटल.
क्विंटल म्हणजे किलो काय बोलू लागले आता? ऐंशी रुपये. ऐंशी रुपये. जरा भा रिवाज झाले अद्रकीचे भाव पण जरा. ठीक आहे ठीक आहे. तर अजून का भाव वाढा का नाही सध्याला? आता रिवाज होईल शक्यता इथून पुढं का? ठीक आहे ठीक आहे. तर काशीफळ एकदम जोरदार क्वालिटी बाज तुम्ही बघू शकता. काशीफळचे आज इकडे दहा ते पंधरा रुपये सुपर क्वालिटी बाज. तर मार्केटमध्ये चिल्लरमध्ये आलू कांदे पण विकतात. तर पाहू यांचे चिल्लरमध्ये काय भाव आहे. सेट काय भाव विकला कांदे?
पन्नास रुपये. आलू? आलू पस्तीस रुपये. हं, पाच दहा रुपये कमिशनमध्ये काम करता समजा तुम्ही. ठीक आहे. ठोकमध्ये कांदे काय भाव झाली सध्या जुना?
पैंतालीस सौ अड़तालीस सौ.
हो का? आलू?
आलू पच्चीस सौ छब्बीस सौ सत्ताईस.
ठीक आहे, तीन हजारपर्यंत सुपर वन. ठीक आहे, चालेल. तर आकडे इकडे पंधरा ते वीस रुपये सुपर एकदम. तर लसणाची एकदम जोरदार क्वालिटी आहे, पाकळी मोठी साईजचा एकदम तुम्ही बघू शकता. छटाकची म्हणजे एक. हा, तर भाऊ काय भाव सेठ आज? नाही, लसण काय भाव खुल्ला आज? दोनशे तीस सुपर माल एकदम. ठीक आहे. तर अद्रकीचे सुपर अद्रक काय भाव आहे?
सत्तर रुपये किलो, साठ रुपये किलो.
सत्तर साठ, सहा हजार सात हजार रुपये क्विंटल.
Quintal quintal.
ती क्वालिटी पाहिजे एकदम बरं अद्रक हे आपले. तर तुम्ही बघू शकता कवळा माल एकदम क्वालिटी, तीन हजार रुपये क्विंटल, तीन ते पस्तीस म्हणजे साडेतीन हजार रुपये क्विंटल कवळा माल अद्रकीचा. चवळी काय भाव विकले पाहुणे? काय भाव? बेचाळीस रुपये.
सांगू सांग.
तर टमाटे एकदम जोरदार म्हणजे गावरान माल आहे. तर बघूया सेट काय कॅट विकलं सेटात टमाटे?
आठशे रुपये, आठशे रुपये.
सातशे ते आठशे रुपये कॅट का? ठीक आहे, मस्त भाव वाढले टमाटे सध्याला. ठीक आहे, चला.
पाण्यानं टमाटे गेले ना.
हा, पा पावसामुळे जास्त झाला. ठीक. तर आजचं जे मार्केट होतं का मित्रांनो, बाकीचे भाजीपाला चांगले होते. कारले पण चाळीसपर्यंत विकले होते, दोडके विकले तीसपर्यंत. त्यानंतर बाकीचे भाजीपाला व्यवस्थित आहे, फक्त जरा पावसामुळे जरा कोथिंबीर भाजीपाल्यावर परिणाम झालेला आहे, कारण की कोथिंबीरची क्वालिटी ड्यू झाली आहे. त्या तुम्ही बघू शकता कोथिंबीर आहे, भाजी आहे, त्यांची क्वालिटी एकदम डीम झालेली आहे. त्यामुळे भाजीपाल्याचे जे भाव आहे का ते पडलेले आहे आज बाजारामध्ये. पण अवकाव खूप भाजीपाल्याची वाढायला लागली, जसे की कोथिंबीर, शेपू, पालक, मेथीच भाजी. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व असेच व्हिडिओ भाजीपाल्याविषयी व्हिडिओ पाहण्यासाठी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जालनाकर.